रहस्यमय डॉक्टर कडून साक्षीदाराचा खून गेला आणखीन एक जण बाराच्या भावात गेला कालच्या रात्रीत आणखीन किती गेलेत हरीजण मला आणखी एक कप लागेल बापूराव मला त्याची गरज वाटत नाही तुम्ही एकाच कपातून दोनदा चहा पिऊ शकता साहेब नाही तसं नाही काय माझ्याकडे एक पाहुणा आलाय आज झोपलाय तो पाहुण्यांसाठी तीन तीन बेडरूम असताना असा कोण खास पाहुणा आलाय की जो तुमच्या बेडरूम मध्ये झोपलाय काहीतरी चुकताय साहेब आता चुकत नाहीये बापूराव काल रात्री चुकलोय रात्रीच्या चुका रात्रीच विसरायच्या असतात साहेब रात गई, बाग गई, साहेब मी काल रात्री लग्न केलंय बापूराव एवढेच ना काय लग्न म्हणजे प्रत्यक्ष बाईशी विवाह बापूराव तीच आता तुमच्या बेडरूम मध्ये या क्षणी तीच आता त्याच आहे साहेब झोपले आत हरे राम 嗯。 बघा मला कल्पना आहे की ही फारशी चांगली सकाळ नाही आहे तरी देखील गुड मॉर्निंग अम्मा हा त्याचं असं आहे की तुम्हाला थोडा थोडा नाही चांगलाच धक्का बसला असेल त्याच काय की <laughs> हा एक घोटाळा आहे घोटाळा म्हणजे महाप्रचंड घोटाळा आहे नाही पण त्या घोटाळ्यात सुद्धा कारण आहे नाही तशी चूक माझीच आहे पण मी तरी काय करणार म्हणजे त्यावेळेला मी तसं काय सांगणार तुम्हाला आपण तुम्ही लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे इतकं हताश व्हायचं काय कारण आहे हो एक अफलत झालेली आहे आपल्या आपल्या म्हणजे माझ्या हातून पण अजूनही वेळ गेलेली नाहीये काय हा आपण यातूनही काहीतरी मार्ग काढू काय हा आई अम्मा मंदो नंदा जीवन दगिनडे इति मुंजने भाळ चलुयट्टी राच हे आता खुडबुड खुडबुड झालं ते मद्रासी होतं काय साउथ इंडियन हाउदु छान आहे छान आहे बघा ही आता जीव घेणी चेष्टा पुरे झाली ज्या काही शिवाय द्यायची असेल त्या मराठीतून द्या मराठी मराठी इल्ला तुला मराठी येत नाही तुला एक शब्द सुद्धा मराठी येत नाही इल्ला, इल्ला। नो वर्ड? अम्मा इल्ला। डिवाइन मदर तेरे तब गाय ते तेरी नहीं बा आई ना करते रे मातड़ हा? तेरी अयो अयो देवा काय हो तू नहीं बा प्रार्थना अम्मा ए ए, ए बक तू ना ना नाही तू नाही तू ना थांब हवदू हौदात नाही इथं थांब हवदू मी बापूराव पाच मिनिटात हौदू नंदू नंदू हत्या अम्मा बापूराव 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 दे। काय करा बापूराव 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 घोटाळ्यात घोटाळा घोटाळ्यात घोटाळा घोटाळ्याचा सगळा गुंता झालाय अहो त्या मुलीला मराठी सुद्धा हे काय चाललंय हा आता ताईपणा करायला कोणी सांगितलं तुम्हाला हे बघा हे करायची काही गरज नाहीये आपण शांतपणे बसू विचार करू आणि हा प्रश्न सोडू प्रत्यक्ष लग्न केलं आता कसला प्रश्न सोडवतो आणखीन तुम्हाला माझी गरज नाही आपण जाणार तुम्हारे हवाले वतन साथीओ उगात गळे काढून माझ्या डोक्याची भिंगरी करू नका बापूराव काही बदललेलं नाहीये आता मी काय सांगतो ते नीट ऐका त्या मुलीला मी घटस्फोट देणार आहे घटस्फोटाचं कारण कोण मी नाही मी तिच्याशी लग्न केल्या तेव्हा मी शुद्धीत नव्हतो दारूच्या चामला होतो पायलट आयुष्यात दारू उपयोगी पडते ती ही अशी अवघड तुम्हाला घटस्फोट मिळणं अवघड अवघड काय त्यात मला पाहिजे ती गोष्ट मी मिळवू शकतो आपला मित्र अविनाश एवढा वकील होऊन बसलाय तो काय फुकट तो मार्ग काढेल यातून काहीतरी मी आता त्याला फोन करतो तुम्ही मात्र एक उपकार करा निर्णय लागेपर्यंत तुम्ही इथून आलू नका काय हा हॅलो हा हे बा अविनाश नाही नाही ही मॉर्निंग अजिबात गुड नाही आहे अरे नाही मी बरा पण नाही आहे मी तुला आ, आ, तू मला बोलायला देणार आहेस का हां बघ काल रात्री मी प्रचंड गाढवपणा केलाय नाही नाही अरे पार्टीत केला तो नुसता ट्रेलर होता अरे पुढे मी अख्खा सिनेमा केलाय गाढवपणाचा कळस सांगतो ना सांगतो ना सांगतो ये काल रात्री मी लग्न केले? अरे हे बघ ए अरे झालं हे तुझं हसणं बायकोच्या नावाना हाका मारण वेडेवाकडे आवाज काढणं झालं झालं असेल तर ताबडतोब इकडे ये मला तू सूर्याचा काय संबंध काल रात्री तो माझ्यावर होता कधी मला काहीच आठवत नाहीये होते तू ताबडतोब इकडे आणि बरोबर त्या सुरेशला पण घेऊन ये हा